सामाजिक आंदोलन संघाच्या वतीने काही महिन्यापूर्वी तेल्हारा तहसीलदार यांना तालुक्यातील मुख्य रस्ते संदर्भात निवेदन दिले होते, परंतु या दिलेल्या निवेदनावर संबंधित विभागाने दुर्लक्ष केले व त्यामुळे सामाजिक आंदोलन संघाने तहसीलदार यांना स्मरणपत्र दिले. 21 जून रोजी सार्वजनिक बांधकाम विभागासमोर गाढव आंदोलन करण्यात आले. हे गाढव आंदोलन तेल्हारा शहरातील अग्रेसर टॉवरपासून ते सार्वजनिक बांधकाम विभागापर्यंत गाढव आंदोलन धिंड काढण्यात आली. या आंदोलनामध्ये सम्राट युवा संघटनेचा पाठिंबा मिळाला. संघटनेच्या वतीने सार्वजनिक बांधकाम विभागासमोर बंद पडलेला रस्ता झालाच पाहिजे अशा प्रकारची घोषणाबाजी करण्यात आली. झालेल्या आंदोलनात तेल्हारा तहसीलदार डॉक्टर संतोष येवलीकर यांनी येऊन तसेच बांधकाम विभाग अधिकारी यांनी रोडचे बंद पडलेले काम 29 जून पर्यंत करण्यात येईल असे आश्वासन दिल्यामुळे कार्यकर्त्यांनी आंदोलन सोडले. या आंदोलनात सहभागी झालेले सामाजिक आंदोलन संघाचे चंद्रकांत मोरे, युवा संघटनेचे भारत पोहरकार तसेच प्रवीण पोहरकार, संतोष चंदन, विशाल वानखडे, करण दारोकार, राहुल सोनोने व इतर कार्यकर्ते उपस्थित होते.
सम्राट युवा संघटना व सामाजिक आंदोलन संघ यांच्या वतीने आम्ही बऱ्याचदा निवेदनं इथं सादर केलेले आहेत सार्वजनिक बांधकाम विभागामध्ये. त्यांनी आम्हाला तोंडी आश्वासनं खूप दिले, पण एकाही वेळेस त्यांची कृतीमध्ये उतरले आले नाही. आणि बऱ्याचशा या रोळामुळे बरेचसे ॲक्सिडेंट होत आहेत, बरेचसे लोक मरण पावत आहेत. आणि प्रत्येक घरातील जो बाहेर गावून येणारा नवीन पाहुणा असते तो आपल्याला हेच सांगते नेहमी की काय तुमचा कोण आहे आमदार, कोण खासदार आहे, काय रस्ते आहेत. कारण फक्त पुऱ्या भारतामध्ये तर मी तर म्हणतो फक्त Telhara तालुक्यातीलच रस्ते एवढे खराब आहेत की एवढे कुठंच नाहीत. आता या गाढवा आंदोलनामुळे कमीत कमी सार्वजनिक बांधकाम विभाग व प्रशासन अधिकारी हे जागृत होतील, यासाठी आम्ही हे गाढव आंदोलन इथं काढले आहे.
संदीप सोळंकेसह चंद्रकांत मोरे, Vidarbha news, Telhara.